तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डीमार्टबद्दल ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो, फायनली डीमार्टचे जे काही Q3चे रिझल्ट्स आहेत ते ह्या ठिकाणी फायनली अनाऊन्स झालेले आहेत आणि मित्रांनो रिझल्ट्स खूपच चांगले ह्या ठिकाणी लागलेले आहेत. सो पुढे ह्या स्टॉकमध्ये कशी मोमेंटम होऊ शकते आणि सध्या ह्या लेवलवरती बाईंग केल्यानंतर आपल्याला एक चांगला बेनिफिट मिळेल का, ह्याविषयी आपण चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण मित्रांनो तुमच्या सपोर्टची तुमच्या भावाला सध्या नितांत ह्या ठिकाणी गरज आहे. सो चला आता आपण सर्वप्रथम डीमार्टच्या प्राईजवरती मित्रांनो नजर टाकूया. सो मित्रांनो बघा, लास्ट ट्रेडिंग सेशनचं जे काही प्राईज होतं मित्रांनो 3702 रुपये 35 पैशांवरती ह्याची क्लोजिंग आपल्याला पाहायला मिळालेली आहे. शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये एक साधारणतः 3% घसरण इंट्राडेमध्ये आपल्याला स्टॉकमध्ये पाहायला मिळाली. जर आपण मित्रांनो ह्या ठिकाणी विचार केला, 5 दिवसांमध्ये सुद्धा 8% घसरण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आता राऊंड फिगर मी ह्या ठिकाणी फिगर सांगतोय तुम्हाला, 7.90% आहे, पण तुम्ही राऊंड फिगर 8% पकडून चला. एका महिन्यामध्ये मित्रांनो पूर्णतः साईडवेज परफॉर्मन्स होता. 6 महिन्यामध्ये 25% हा स्टॉक मित्रांनो पडताना आपल्याला दिसलेला आहे. एका वर्षामध्ये जर मित्रांनो ह्याचा तुम्ही टॉप बघितला, लाईफ टाईम जो काय हाय होता 5300च्या आसपासचा, सॉरी 5484चा मित्रांनो हाय होता आत्तापर्यंतचा. तेथून जर मित्रांनो तुम्ही ह्या ठिकाणी बघितलं तर स्टॉकने एक ऑलमोस्ट 36% घसरण दाखवलेली होती आणि आता जर तुम्ही बघितलं तर 31% हा स्टॉक मित्रांनो काय झालेला आहे, टॉपपासून घसरलेला आहे. म्हणजे थोडीशी रिकव्हरी आलेली आहे तेव्हा तरीसुद्धा आत्तापर्यंत मित्रांनो 31% घसरण आपल्याला ह्या स्टॉकमध्ये दिसत आहे. आता ह्याविषयी आपण ऑलरेडी चर्चा केलेली आहे की सध्याच्या लेवलवरती हे जे काही स्टॉक आहे मित्रांनो त्यामध्ये तुम्ही बाईंग करू शकता. आता बघू शकता मित्रांनो, इंट्राडेमध्ये जे काही रिझल्ट्स लागले मित्रांनो, डीमार्टचे जे काही रिझल्ट्स लागले त्यानंतर आपल्याला काय दिसलेलं आहे, थोडीशी घसरण ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. पण मला अगेन वाटतंय की सोमवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये पुन्हा एकदा एक अपमूव आपल्याला ह्यामध्ये पाहायला मिळू शकतो. आता जर आपण ह्याचा विचार केला मित्रांनो डीमार्टच्या क्वार्टरली रिझल्ट्सचा, सो क्वार्टरली रिझल्ट्समध्ये तुम्ही स्पष्ट बघू शकता नेट प्रॉफिट जो आहे मित्रांनो तो ह्या ठिकाणी वाढून आलेला आहे. मागील क्वार्टरमध्ये 659 कोटींचा मित्रांनो नेट प्रॉफिट होता, आता 724 कोटी ह्या ठिकाणी नेट प्रॉफिट ह्या ठिकाणी झालेला आहे. ह्याची चर्चा आधीसुद्धा मी केलेली होती की मित्रांनो जी काही दीपावली असते, ओके, दीपावलीमध्ये काय होतं, भरपूर जास्त खरेदी होते, ओके, डीमार्टमध्ये किंवा जे काही FMCG जे स्टॉक्स आहेत तिथे भरपूर जास्त खरेदी होते आणि त्याचा जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला आत्ताच्या क्वार्टरच्या रिझल्टवर ह्या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि तसंच काहीसं मित्रांनो आपल्याला होताना दिसलेलं आहे दीपावलीच्या मित्रांनो क्वार्टरनंतर आता ह्या क्वार्टरमध्ये जे काही प्रॉफिट झालेले आहे, दीपावलीमध्ये जे काही सेल्स वाढलेले आहे त्याचा परिणाम आपल्याला ह्या क्वार्टरमध्ये पाहायला मिळालेला आहे. सो अजूनसुद्धा मित्रांनो एका क्वार्टरचे रिझल्ट्स ह्या ठिकाणी बाकी आहेत फायनान्शियल इयर संपायला. सो त्यामध्ये आणखीन चांगला परफॉर्मन्स या स्टॉकचा होऊ शकतो असं मला सध्या तरी वाटतंय. व्हॅल्युएशनची मित्रांनो जर चर्चा केली तर व्हॅल्युएशन तुम्ही बघू शकता ऑलरेडी खूप जास्त हाय आहे. मी बऱ्याचशाच वेळेला सांगितलेलं आहे 88चा पी आहे, लार्ज कॅप कंपनी आहे, पण 88चा पी हा सुद्धा खूप जास्त आहे मित्रांनो. एक साधारणतः 40-50च्या रेंजमध्ये जर आपल्याला लार्ज कॅप कंपनीचा पी भेटत असेल सो डेफिनेटली एक चांगलं व्हॅल्युएशन आहे, पण ह्या ठिकाणी व्हॅल्युएशन हाय आहे. 309 रुपयाची बुक व्हॅल्यू मित्रांनो, 3686 रुपयाचं मित्रांनो current price. Okay, so already book व्हॅल्यूच्या अनुषंगाने जर बघितलं तर स्टॉक ऑलमोस्ट काय मित्रांनो 11 ते 12 पटीने ह्या ठिकाणी काय मित्रांनो महाग आहे. तुम्ही राऊंड फिगर पकडून चला, 12 पटीने महाग आहे. सो व्हॅल्युएशन काय आहे? ओव्हर आहे. मी बऱ्याचशाच वेळा सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो. ओव्हर व्हॅल्युएशनवरती हा स्टॉक काय करतोय मित्रांनो सध्या ट्रेड करत आहे. तर आपण आता सध्या बाईंग केलं पाहिजे का? सो मित्रांनो बघा, मला असं वाटत नाही की जे काही व्हॅल्युएशन्स आहेत ते ह्या ठिकाणी आणखीन कमी होतील. आता व्हॅल्युएशन जरी हाय असेल तरी ह्या ठिकाणी मित्रांनो हा स्टॉक आपण खरेदी करू शकतो. त्याचं कारण काय मित्रांनो, कारण बघा जो पी रेशो आहे तो आणखीन जास्त ड्रॉप होईल असं मला तरी ह्या ठिकाणी वाटत नाही. जरी मित्रांनो ड्रॉप झाला तरी मॅक्सिमम 75-80 ह्या रेंजपर्यंत तो ड्रॉप होऊ शकतो. ह्याच्या खाली आपल्याला पी मित्रांनो मिळू शकत नाही. कारण बघा पी जो असतो मित्रांनो तो काय असतो, प्राइस टू अर्निंग रेशो असतो. कंपनीच्या अर्निंग्स ज्या आहेत मित्रांनो त्या कालांतराने वाढतच राहणार आहे, त्याच्यामध्ये काहीसुद्धा कमतरता येईल असं मला तर सध्या वाटत नाही आहे. कारण डीमार्टची जी काय मित्रांनो क्लायंट बेस आहे तो खूप मोठा क्लायंट बेस आहे, खूप चांगली मित्रांनो यांची चेन आहे, खूप स्ट्रॉंग चेन आहे. त्यामुळे जसे जसे मित्रांनो दिवस जातील त्यानुसार ह्यांचं जे काही कन्झम्पशन आहे, त्यांचं जे काही सेल्स आहे, जे काही प्रॉफिट आहे ते वाढतच जाणार आहे. सो अर्निंग कमी होण्याचा पोटेन्शियल ह्या स्टॉकमध्ये बिलकुलसुद्धा नाही आहे. त्यामुळे माझ्या मते हा जो स्टॉक सध्याच्या लेवलवरती भेटतोय आपल्याला तो एका डिस्काउंटेड लेवलवरती भेटतोय असं मला वाटतंय. आणखीन जास्त पी ह्याचं कमी होणार नाही, आणखीन जास्त व्हॅल्युएशन ह्याचं ड्रॉप होऊ शकत नाही. आता विचार जर केला मित्रांनो तर ह्या ठिकाणी स्टॉकने एक चांगलं अपमूव दाखवलं होतं मागील आठवड्यामध्ये. ओके, सॉरी, एक साधारणतः मला वाटतंय त्याच्याही मागल्या आठवड्यामध्ये एक साधारणतः डिसेंबरच्या महिन्यामध्ये एक अपमूव दाखवला होता. पण आता सगळा जो काही अपमूव आहे तो संपलेला आहे. पुन्हा एकदा स्टॉक मित्रांनो काय झालेला आहे, खाली आलेला आहे. अर्थातच मार्केट कंडिशनसुद्धा ह्या ठिकाणी काय आहेत मित्रांनो खूप महत्त्वाच्या आहेत, त्याच्यामुळे सुद्धा ह्या स्टॉकवरती परिणाम आपल्याला दिसतोय. 200 EMA जो आहे मित्रांनो, म्हणजे 200 EMAचा जो काही मुव्हिंग ॲव्हरेज ज्याला आपण म्हणतो तो जो आहे तो सुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी काय झालेला आहे, क्रॉस झालेला आहे. तेथेच हा स्टॉक काय करतोय, स्ट्रगल करतोय, त्याच्यावरती सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि जर मित्रांनो आपण रेजिस्टन्स आणि सपोर्ट लाईन्सचा ह्या ठिकाणी विचार केला, जर ट्रेंड लाईन्सचा आपण ह्या ठिकाणी विचार केला तर सध्याच्या लेवलवरती मित्रांनो 3272 ह्या ठिकाणी काय दिसतोय मित्रांनो, इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल ह्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. सो स्टॉक काय करेल, ह्याच लेवलवरती खूप जास्त वेळ स्ट्रगल करेल आणि त्यानंतर एक बाउन्स बॅक करेल असं मला सध्या तरी ह्या ठिकाणी वाटतंय. सो सध्याचं जे काही व्हॅल्युएशन आहे त्यावरती सुद्धा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, एक चांगला रिटर्न तुम्हाला मिळू शकतो. आता जर मित्रांनो 3272चं जे काही लेवल आहे ते क्रॉस झाल्यानंतर मित्रांनो काय होऊ शकतं, एक साधारणतः 2522 पर्यंतचे लेवल हा स्टॉक आपल्याला दाखवू शकतो. ठीक आहे, 2522 हे लेवल्स आपल्याला मित्रांनो दिसू शकतात. आता अर्थातच ह्याची प्रोबॅबिलिटी खूप जास्त कमी आहे, पण तरीसुद्धा जर दाखवलेच लेवल किंवा कारण मार्केट आहे मित्रांनो, मार्केटमध्ये काय येऊ शकतं. रिलायन्ससारखे स्टॉक मित्रांनो ह्यामध्ये भूतकाळामध्ये 40-40, 50-50% पडलेलं आहे. सो ऑब्वियसली हे सुद्धा स्टॉक मित्रांनो पडू शकतात. सो 2522पर्यंत सुद्धा हा स्टॉक मित्रांनो इन फ्युचर येऊ शकतो. पण सध्याचे लेवल अट्रॅक्टिव्ह लेवल्स आहेत असं मला वाटतं. लॉंग टर्म जर इन्व्हेस्टर तुम्ही असाल सो डेफिनेटली ह्या स्टॉकला तुम्ही काय करू शकता मित्रांनो, आपल्या वॉचलिस्टमध्ये ठेवू शकता. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.